स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. आज पुन्हा एक प्रभावी मंत्र घेऊन येत आहे. अत्यंत प्रभावी आहे हा मंत्र. तुम्हाला सुद्धा माहिती असेल, पण कदाचित त्याचा उपयोग कसा करायचा माहीत नसेल. तुमच्या घरामध्ये तुमची मुलं शिकत आहेत आणि त्यांचं लक्ष अभ्यासात लागत नाहीये, चंचलता वाढलेली आहे, चिडचिड होते, आळस करतायत, खेळण्यामध्ये जास्त मन आहे. अशा वेळी हा मंत्र तुम्ही व तुमचे मुलं एकत्र बसून जर रोज एकवीस वेळा बोललात तर त्याचा रिझल्ट खूप सुंदर येतो. एकशे आठ वेळा म्हणाल तर अतिउत्तम, तुमच्यावर आहे. मंत्र छोटा आहे, खूप प्रभावी आहे, तर लक्ष देऊन ऐकायचं आहे. लिहून ठेवा, मनन करा, स्मरण करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी हा देणारच आहे. हा मंत्र ऐकायचा आहे आणि रुद्राक्षाची माळ नसेल तर तुळशीच्या माळेवरती किंवा स्फटिकच्या माळेवरती रोज केल्यास खूप लवकर रिझल्ट मिळतो. हा मंत्र म्हणण्याची वेळ सकाळी साडेपाच किंवा संध्याकाळी सात वाजता म्हणायचं आहे. आंघोळ करून तुम्ही तुमचे मुलं देवासमोर बसा, तुपाचा दिवा लावा, गणपती बाप्पाला एक जास्वंदाचं फूल अर्पण करा, डोळे मिटा आणि मंत्र म्हणायचं आहे. मंत्र लक्ष देऊन ऐकायचं आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. पुन्हा एकदा मंत्र ऐका. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. हा अतिशय छोटा मंत्र आहे. गणपती बाप्पाची आराधना आहे. गणपती खूप बुद्धीचा कारक आहे, बुद्धीचा देवता आहे. तुमच्या मुलांना प्रचंड बुद्धी देईल आणि त्यांचं यशही त्यांच्या पदरात पडेल. तसेच हा मंत्र म्हणजे हा व्हिडिओ पुढे अकरा जणांना नक्की पाठवायला विसरू नका, तरच याचा प्रभाव मिळतो. कारण अकरा जणांचं तुम्ही कल्याण कराल, तुमचं कल्याण नक्कीच होईल. श्री स्वामी समर्थ.